कांद्यावरची निर्यात बंदी, कांद्यावरची निर्यात बंदी, शेतकरी एकजुटीचा
शेतकरी एकजुटीचा विजय असो, शेतकरी एकजुटीचा विजय असो. कांद्यावरील निर्यात बंदी उठवलीच पाहिजे. कांद्यावरील निर्यात बंदी उठवलीच पाहिजे. कांद्यावरील निर्यात बंदी उठवलीच पाहिजे. शेतकरी एकजुटीचा विजय असो, शेतकरी एकजुटीचा विजय असो.
कांद्यावर निर्यात बंदी करणाऱ्या केंद्र सरकारचा कांद्याला निर्यात बंदी लावणाऱ्या केंद्र सरकारचा
जाहीर निषेध. जाहीर निषेध.
ती गोष्ट ठरली आपली. त्या दिवशी प्रवीण भाऊचा आणि आपला विषय झाला, आपण त्यांच्याकडे एक दिवस 50 लोक जायचे. तो आता एक तारीख फिक्स करू.
जाऊन येऊ दिल्लीला एकदा.
आपल्याला लासलगावची आजची जी बैठक आहे ना, त्याच्यात एक कोर कमिटी करा थोडीशी आणि शेतकऱ्यांना
काही अडचण नाही. 28 करा पाहिजे. 28, हा, 28 करा पाहिजे. 28 28, हा, ठीक, 28 करा.
राज्यव्यापी बंद 28 तारखेला.
6 महिने अगोदर पाहिजे.
आपण सध्या 2-3 मुद्द्यांवर व्यवस्थित केलं पाहिजे. खूप ते नियोजन समिती करतील. शेतीमाला
केंद्र शासनाने 8 डिसेंबरपासून कांद्यावर निर्यात बंदी लादली, त्यामुळं कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी अशी घसरण झाली. काल परवा पुन्हा एकदा निर्यात सुरू होईल असं त्या ठिकाणी अनेक ठिकाणी जाहिरात बातम्या आल्या आणि त्या बातम्यानंतर शेतकऱ्यांमध्ये थोडासा आनंदाचं वातावरण पसरलं होतं. परंतु आज पुन्हा एकदा 31 मार्चपर्यंत कुठल्याही प्रकारे कांदा निर्यात होणार नाही असं जाहीर केल्यामुळे शेतकरी वर्गामध्ये मोठा असंतोष निर्माण झालेला आहे. कांद्याची अत्यंत वाईट परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली बाजारभावाची, त्याचबरोबर द्राक्षे असेल किंवा अन्य शेतीमाल असेल, अत्यंत निराशाजनक धोरण केंद्र शासनाने त्या ठिकाणी स्वीकारलं असल्यामुळे सर्व शेतकरी संघटना या ठिकाणी एकत्रित येऊन राज्यभर काहीतरी व्यापक आंदोलन करण्याचा निर्णय आजच्या बैठकीमध्ये झालेला आहे. आंदोलन कशा प्रकारे असेल या संदर्भामध्ये लवकरच त्या ठिकाणी निर्णय होऊन त्या ठिकाणी सांगितला जाईल.